यशोदा माई तुमचा कान्हा बघतोय राधिकेला ग बाई, बघतोय राधिकेला, बघतोय राधिकेला ग बाई, बघतोय राधिकेला. दही दूध घेऊन मथुरेला जाता वाटेवरी कान्हा आडवा होता. दही दूध घेऊन मथुरेला जाता वाटेवरी कान्हा आडवा होता. सांगू कुणाला बोलू कुणाला, सांगू कुणाला बोलू कुणाला, बघतोय राधिकेला ग बाई, बघतोय राधिकेला. पिवळा पितांबर नेसून भारी, रंगाची सारी उधळण करी. पिवळा पितांबर नेसून भारी, रंगाची सारी उधळण करी. सांगू कुणाला बोलू कुणाला, सांगू कुणाला बोलू कुणाला, बघतोय राधिकेला ग बाई, बघतोय राधिकेला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने राधेचे वेड बाई लागले मला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने राधेचे वेड बाई लागले मला. सांगू कुणाला बोलू कुणाला, बघतोय राधिकेला ग बाई, बघतोय राधिकेला. यशोदा माई तुमचा हा कान्हा बघतोय राधिकेला ग बाई, बघतोय राधिकेला.